नाशिकमध्ये खुनाचे सत्र सुरूच आंबेडकरवाडी येथे उमेश मन्ना जाधव आणि त्यांच्या भावाचा खून नाशिक नाशिक शहरात खडबडजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे शहर उपाध्यक्ष उमेश उर्प मन्ना जाधव आणि त्यांचे सख्खे भाऊ प्रशांत जाधव यांचा धारदार शस्त्राने भोसकून निर्घृण खून करण्यात आलाय ही घटना उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोदले नगर जवळील आंबेडकर वाडीच्या सार्वजनिक शौचालयासमोर आज सकाळी घडली अचानक करण्यात आलेल्या या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून खून आणि गंभीर गुन्ह्यांच्या घटना वाढत चालल्या आहेत त्यामुळे नाशिक शहरातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे असे चित्र दिसत आहे खून आणि गुन्हेगारीचे प्रकार नित्याचे झाले आहेत अशी नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपींच्या शोधासाठी विशेष पथक रवाना करण्यात कर आले दुहेरी हत्येमुळे संपूर्ण शहरात मोठा तणाव निर्माण झाला असून पोलीस बंदोबस्त नाशिक प्रतिनिधी योगेश उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकर वाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहे म्हणून कशाने मारहाण झाली काय माहिती मिळाली आणि काय कारण कोयत्यानी मारहाण झाल्याचं समोर येत आहे पण अजून नेमकी कशामुळे आणि कोणत्या कारणामुळे त्यांची भांडण झालेली आहे ती अजून स्पष्ट झालेलं नाही संशयितांच्या शोधात किती संशयितांच्या शोधासाठी चार पथकं आता सध्या रवाना केलेली आहेत त्यामध्ये क्राईम ब्रांच ची दोन पथकं आहेत एक उपनगर आहे नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी रवाना जे दोन भाऊ आहेत त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे नेमकी घटना कशी झालेली आहे काय झालेली आहे याबाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही मॅडम एक अफवा येत होती फायरिंग झालेली असं काही तपास वगैरे काही झालेलं नाहीये जे वार झालेले ते कोयट्याने धारधार शस्त्रांनी वार झालेले आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला विसरू नका